नमस्कार. मेरी आवाज ही पेहचान है. माझ्या प्रोफेशनसाठी लागू पडणारं हे वाक्य डॉक्टर भोई प्रत्येकाला कसं लागू पडेल याविषयीची कार्यशाळा घेतात आणि या कार्यशाळेमध्ये आवाज हा प्रत्येकाला मिळालेली एक देणगी आहे आणि ही देणगी कशी चांगल्यात चांगली वापरता येईल, कशी चांगल्यात चांगली ठेवता येईल, जर आवाज खराब होत असेल तर तो का खराब होतो, त्यावर काही काळजी घेऊन त्याचं खराब होणं थांबवता येतं का, यावरची ही कार्यशाळा आहे. खरं तर आवाज ही नैसर्गिक बाब आहे आणि ती आपली ओळख आहे. जसं म्हणताय की पहचान है, तर ती पहचान बदलता येते का, आपण बदलू शकतो का, यासाठीची ही कार्यशाळा आहे. जर तुम्हाला काही गोष्टी बदलून, तुमच्या सवयी बदलून, तुमचा आहार बदलून, तुमच्या झोपेच्या सवयी बदलून, तुमच्या एकूण बोलण्याच्या पद्धती बदलून जर खराब होणारा आवाज तुम्हाला आहे तसं ठेवता येत असेल तर साठी काय काय उपाययोजना करता येतील, अशा अनेक गोष्टींचा या कार्यशाळेमध्ये समावेश आहे. आणि आवाज जर बदलता येत नसेल, जर नैसर्गिक आवाज आपण आपली एक वेगळी ओळख ठेवून जर तसाच वापरायचा म्हटलं, त्यावर कुठलाही वैद्यकीय असा उपचार नसेल किंवा तुमच्या सवयी कुठल्या अशा नाही आहेत की त्यामुळे तुमचा आवाज खराब झाला आहे, तर आहे तो आवाजही कसा चांगला वापरता येईल, कुठल्या गोष्टी त्यावर असा काही परिणाम करून जातील की तुम्हाला ही गोष्ट केल्यानं आवाज आहे तसा स्वच्छ आणि चांगला वापरता येईल, याबद्दलही या कार्य कार्यशाळेत मार्गदर्शन केलं जातं. म्हणून ही कार्यशाळा प्रत्येकासाठी आहे. तुमचं भावविश्व, तुमचं कार्य, तुमचा एकूण समाजातला वावर, तुमचा उद्देश, बोलण्यातला तुमचा एकूण काय तुम्हाला नेमकं पोहोचवायचं आहे त्या विचारावर विचार करण्यात आलेली ही कार्यशाळा आहे. आणि म्हणून मला वाटतं की प्रत्येकानं तिथं येऊन प्रत्यक्ष बघितली पाहिजे. यात ऐकण्याबरोबर बघण्यासारखंही खूप आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. ही कार्यशाळा चोवीस तारखेला, चोवीस मेला संध्याकाळी पाच वाजता एस एम जोशी हॉलला होणार आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, कारण आवाज हा सगळ्यांकडे आहे आणि तो चांगला राहावा ही सगळ्यांची इच्छा आहे.